हॅलो.
थोडा इफेक्ट करा. की ऐका माझं गाणं. वा वा. तसेच आमचे नंदू काका नेटके यांच्याकडून आलापीसाठीच मला 100 रुपये भेट आली, धन्यवाद. की ऐका माझं गाणं, मी तुमच्याच भागाचा आहे. हे पहा, की ऐका माझं गाणं, मी तुमच्याच भागाचा आहे. अभ्यास मला नाही लय नाही, पण थोडाफार का होईना रागाचा आहे. रागाचा म्हणजे गाण्यातल्या रागांचा, दरबारी असेल, यमन असेल, भूप असेल, अशा रागांचा अभ्यास सांगतोय मी. की ऐका माझं गाणं, मी तुमच्याच भागाचा आहे. अभ्यास माझा लय नाही, थोडाफार का होईना पण रागाचा आहे. अरे भाग्य माझं समजतो मी, की भाग्य माझं समजतो मी, की भाग्य समजतो मी माझं, की मी शिष्य सुद्धा वाघाचा आहे आणि भाऊ सुद्धा एका वाघाचा आहे. आणि म्हणून हे ओरिजिनल गाणं खूप छान आहे. गुरुजींनी स्वतः कंपोज केलं आणि अभिओमचं त्याला संगीत आहे. तर गाण्याचा त्या चालीवर प्रयत्न करतोय. मी छोटस पाखरू खर, येऊल घरट होत माझं घर. की आधी की मी छोटस पाखरू खर, येऊल घरट होत माझं घर. दुनिया म्हणती मला कोकिळा, हे पहा, मी छोटस पाखरू खर, येऊला घरट होत माझं घर. दुनिया म्हणते मला कोकिळा, आता मी गगनात भरारे मारतोय फक्त, की आता मी गगनात भरारे मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळ. आता गगनात भरारे मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळ.
आता गगनात भरारी मारतोय फक्त गुरु चंदना.
कोरसचे माईक वाढवा.
आता गगनात भरारी मारतोय फक्त गुरु चंदना.
मी छोटस पाखरू खर, येऊला घरट होत माझं घर. मी छोटस पाखरू खर, येऊला घरट होत माझं घर. दुनिया म्हणते मला कोकिळा, आता मी गगनात भरारे मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळे. आता गगनात भरारे मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळे.
आता गगनात भरारी मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळ. आता गगनात भरारी मारतोय फक्त गुरु चंदनाच्या मुळ.
जय हो! Hello hello.
Hello.
क्या बात है! मी भरारे मारतोय फक्त गुरुचंदनामुळं, असं का म्हणायचंय? सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून आता, सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून आता, की सांगतोय आनंद मी माझ्या गाण्यातून आता. तो फक्त गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता. गुरु
नाही माझा आहे भाग्य विधाता, गुरु नाही माझा भाग्य विधाता.
की तो गुरु नाही माझा आहे भाग्यविधाता. सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून मी आता, सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून आता. तो फक्त गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता.
गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता, तो फक्त आहे भाग्य विधाता.
नाही माझा
माझ्यासारखी किती चिली पिली, त्यांना सगळ्यांना चोच तुम्ही दिली. माझ्यासारखी चिली पिली किती, त्यांना सगळ्यांना चोच तुम्ही दिली. की बा की माझ्यासारखी इथं भरपूर तुम्ही सगळी चिली पिली आहे, पण प्रत्येकाला चोच दिली, त्यांनी दिली आणि सगळेजण त्या चोचीने चारा कसा खात्यात.
Hello hello hello.
की माझ्यासारखी किती चिली पिली, त्यांना सगळ्यांना चोच तुम्ही दिली. आज आनंदाने सारी गिळ की चोच दिली पण आनंदाने सगळे गिळतात. म्हणून की माझ्यासारखी किती चिली पिली, त्यांना सगळ्यांना चोच तुम्ही दिली. आज आनंदाने सारी गिळ, कारण आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे. आज गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे.
आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु
चंदनाच्या मुळं.
आज मी गगनात मारतोय भरारी फक्त
गुरुचंदनाच्या मुळं.
वा वा वा, क्या बात है. परत या ठिकाणी तसेच आमचे करमाळ्याचे रुपेश दादा लांडगे यांच्याकडून सुद्धा या गीतासाठी भेट आली आणि अंतरासाठी भेट आली आणि माझ्या वडिलांकडून सुद्धा या ठिकाणी साजनदासाठी आणि मला भेट आली. धन्यवाद. आणि रुपेश दादांचं म्हणणं आहे की अंतरा परत झाला पाहिजे. सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून मी आता, की सांगतोय आनंद माझ्या गाण्यातून मी आता, तो फक्त गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता.
गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता, गुरु नाही माझा आहे भाग्य विधाता.
माझ्यासारखी किती चिली पिली, त्यांना सगळ्यांना तोच तुम्ही दिली. माझ्यासारखी किती चिली पिली, त्यांना सगळ्यांना तोच तुम्ही दिली. आज आनंदानं सारी गिळ, आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे. आज गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे.
आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु चंदनाच्या मुळ. आज मी गगनात
मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळं.
पंखा खाली धरून उब दिली आईवानी, पंखा खाली धरून उब दिली आईवानी, की पंखा खाली धरून उब दिली त्या आईवानी, सप्तसुरांचा पाना पाजला गाईवानी, सप्तसुरांचा पाना.
ओ सप्तसुरांचा पाना गाईवानी.
पंखा खाली धरून, पंखा खाली धरून उब दिली आईवानी, की पंखा खाली धरून तुम्ही उब दिली त्या आईवानी, सप्तसुरांचा पाना पाजला गाईवानी, सप्तसुरांचा पाना
वाजला गाईवानी, सप्तसुरांचा पाना वाजला गाईवानी.
पावलं पावली मला याद होती, द्यावी उपमा तरी मी किती. पावलं पावली मला याद होती, द्यावी उपमा तरी मी किती. शब्द झरावा हे खळखळ, की पावलं पावली मला याद दिली, की पावलं पावली मला याद होती, द्यावी उपमा तरी मी किती. शब्द झरावा हे खळखळ, आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळं. आज गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या.
आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळं. आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळं.
जय हो!
ज्ञानसागरा, ज्ञानाचा सागर आहे किती तरी खोल, ज्ञानाचा सागर आहे किती तरी खोल. की पहा की ज्ञानाचा सागर आहे किती तरी खोल, त्याच सागरातला मी एक थेंब अनमोल, त्याच सागरातला मी थेंब अनमोल,
त्याच सागरातला मी एक थेंब पानसोर.
ज्ञानाचा सागर आहे किती तरी खोल, ज्ञानाचा सागर आहे किती तरी खोल, त्याच सागरातला मी एक थेंब अमोल, त्या सागरातला मी
सोर, त्याच सागरातला मी एक थेंब पानसोर.
तुम्ही सारे आहात अनुभवी, ओळखा शब्दावरून कोणी कवी. की तुम्ही सगळे या ठिकाणी अनुभवी आहेत. कुणी गाणं लिहिलंय? तुम्हाला असं वाटतं की हे गाणं कोणी लिहिलं असेल? हा, कोणी लिहिलं असेल हे गाणं? साजन लिहिलंय. बरं बघू, थांबा, पुढची लाईन खुलल्यावर कळेल कोणी लिहिलंय. की तुम्ही सारे आहात अनुभवी, ओळखा शब्दावरून ह्या कवी, नजर साजनकडे तुमची वळ. मग एकदा जोरदार टाळ्या साजन दादासाठी. क्या बात आहे. तुम्ही सारे आहात अनुभवी, ओळखा शब्दावरून ह्या कवी, तुम्ही सारे आहात अनुभवी. वा वा, क्या बात आहे. या क्रॉससाठी माझा भाऊ स्वप्नील गायकवाड याच्याकडून 100 रुपये भेट आली, धन्यवाद. आणि त्याला पटले की तुम्ही सारे आहात अनुभवी, ओळखा शब्दावरून ह्या कवी, नजर साजन कड तुमची वळ. कारण आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे. आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे.
आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदनाच्या मुळे. आज मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरुचंदना.
हॅलो हॅलो अमोल, हे गाणं ॲक्च्युली बाबासाहेबांच्या जयंतीला आलं होतं. हे ओरिजिनल गाणं बाबासाहेबांचं, म्हणजे ह्या चालीवरचं गाणं ओरिजिनल बाबासाहेबांचं आहे. ह्याचं म्युझिक जे केलेलं आहे, कंपोजिंग केलेलं आहे, हे अभिषेक कांबळेने केलं आहे. एकदा अभिषेकसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इकडे रे अभिषेक जरा, हे काय इथं आहे.
ह्या कंपोजिंगसाठी तुला माझ्याकडून 500 रुपये तिकडे. आणि मी ह्याला रातचा फोन केलता, ज्यावेळी मी हे गाणं ऐकलं त्यावेळी रातचा फोन करून ह्याला I love you बोललो होतो. आणि मी मोकाच गाठत होतो की हे गाणं कधी अभिषेक असताना माझ्यासमोर ही चाल किंवा हे गाणं कधी गाता येईल. त्यामुळं माझ्या मनाला खरंच अंतकरणापासून हे गाणं मला आवडलं होतं. जसं मला धावत ये ग अंबाबाई गाणं आवडतं, माझ्या वस्तादने हजारो गाणी गायली, पण धावत ये ग अंबाबाई गाणं जर गायलं किंवा माझ्या कानावर आलं, मी कसला जरी गुन्हा करायला गेलो निघालो असेल किंवा रागात असेल तर मी जागेवर बर्फच होतो ते गाणं ऐकलं की. अशी काय गाणे आहेत, त्या गाण्यापैकी अभिषेकच्या काळातलं किंवा ह्याच्या आयुष्यातलं मला आवडणारं आत्ताचं हे गाणं अजून पुढं ते बनवल, त्यासाठी परत एकदा तुला I love you.
आणि म्हणून मी छोटस पाखरू खर, येवला घरटा होत माझं घर. मी छोटस पाखरू खर, येवला घरटा होत माझं घर. दुनिया म्हणती मला कोकिळा, मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु चंदनाच्या मुळ. मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु चंदनाच्या मुळ.
मी
गगनात मारतोय भरारी फक्त गुरु
चंदनाच्या मुळं.
आ,
मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु चंदनाच्या मुळं. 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 मी गगनात मारतोय भरारी फक्त गुरु चंदनाच्या मुळं.